8 दिवस झाले ना.
तुम्हाला लिगली जायला लागलं, कायदेशीर प्रोसिजर जायला लागलं.
प्रोसिजर नाही, मला माझ्या जीवनाला धोका जो निर्माण केलेला आहे, आर्टिकल 21चा पूर्णपणे भंग केलेला आहे.
तुमच्या गावात किती किती कंपन्यांचे टावर आहे तुमच्या गावात?
कुठं आमच्या गावामध्ये एवढाच टॉवर आहे आणि ह्या टॉवरने आमच्या
BSNL एक आणि जिओ एक, दोन टावर आहेत का?
नाही नाही नाही, फक्त हा जिओ टॉवर आहे माझ्या घराजवळ आहे आणि माझ्या घराजवळ असल्यामुळं रात्रंदिवस आम्हाला इतका त्रास होतो, डोळ्या दिसत नाही आम्हाला, हृदयाचे ठोके वाढतात, रात्रभर झोप येत नाही. रात्री मिसेसने माझ्या फोन पण केला होता आणि त्यांची काय म्हणून आमच्यावर जुलूम, आम्हाला काय जगण्याचा हक्क नाही का? काय म्हणून जुलूम आमच्यावर?
तुम्ही न्या म्हणलं, उंचावर ठेवा ना, आम्ही म्हणत नाही.
सगळ्या अख्ख्या गावाला त्रास व्हायला लागला इथं.
आम्ही तेच विचारतो, तुम्ही त्यांच्या संदर्भात काय कोर्टात काय दाखल केले?
मला काय करायचं कोर्टामध्ये? मी कोर्टात गेलो तर ते पैशावाले लोक आहेत, ते काय दाबतील. मला एवढंच म्हणायचं की माझ्या घराजवळ तुम्ही 130 मीटरवर तुम्ही टावर कोणत्या कायद्याने मला ठेवलाय, तर तो नसल्यामुळे मी काय करणार, तुमचा टावर पूर्ण बंद करणार, नाही तर उडी मारणार, वर जाणार, तिथून उडी मारणार. तुम्हाला मी आता सांगतोय, कायद्यात मला काय देणे घेणे नाही.
त्यालाच कायदा हातात घेऊन ये असं म्हणलं. आम्ही काय आम्ही काय
असंच मारायला लागलो ना साहेब मी, का मी असाही मारायला लागलोय. आम्ही सगळेजण जाऊ तिथं.
कायदेशीर भांडा तुम्ही.
नाही नाही, कायदेशीर भांडण नाही, कायदा तुमच्याकडे आहे दादा, कायदा आमच्याकडे नाही, कायदा तुमच्याकडे आहे, पैसे तुमच्याकडे आहे, सगळं तुमच्याकडे आहे.
कायद्याने काय होत नाही, पैसे ओतले की झालं.
तुम्ही काय करा, हे आमचे सगळे मंडळी, हे सगळे मुलं, हे आम्ही सगळेजण.
तुम्ही कोर्टात जाऊ शकताय, आमच्या मोठ्या वरिष्ठांना भेटू शकताय, कोर्टात जाऊ शकताय.
मी वरिष्ठांना भेटणार नाही ना कोणाला भेटणार नाही, तुम्हाला आता सांगतो.
साहेबांना भेटा ना.
साहेबांना काय भेटणार तुम्ही? आज मी उद्या 8 दिवस होते.
जो कंपनीचे जे मॅनेजर असतील, कोण असेल त्याची कंपनीचं कोण असेल त्यांना तुम्ही, हा, तुम्हाला नसेल त्यांचं म्हणणं पडलं तर तुम्ही कोर्टात सुद्धा जाऊ शकता.
कशासाठी मी? अहो 10 वेळा त्यांना भेटलो दादा, 10 वेळा भेटलो, पूर्ण खोटं बोलतात ते लोक, ते पूर्ण खोटं बोलतात ते लोक. आणि कोर्टात जायला तोपर्यंत मी माझ्या घरातली माणसं मरणार. आज मी संध्याकाळी झोपलो तर उद्या सकाळी उठतोय का नाही हा प्रश्न निर्माण झालाय माझा.
अहो लय जवळ आहे हो तो टावर, खूप जवळ.
आणि त्याच्यामुळं तो टावर इथं इथं हा
तुमच्या इथं म्हणजे मोबाईल सगळेच वापरत असतील ना गावात?
कुठं गावात मोबाईल वापरते.
इथं गावात ते कोणतं
मला मोबाईल विषयी बोलायचं नाही, मला ह्याच्याविषयी बोलायचं नाही.
तो नेट बँकिंग चालू असेल तुमच्या इथं ना गावात,
माझा तो जो दादा, तो जो टावर आहे ना, तो टावर पूर्णपणे बेकायदेशीर विस्थापित केलेला आहे, गावाजवळ विस्थापित केलेला आहे.
त्याची चौकशी व्हावी असं तुमचं म्हणणं आहे.
त्यांनी चौकशी नाही, तो रिमूव्ह करायचा आणि तो तिथून काढून तुम्ही तो उंचावर न्यायचा.
तर ते अधिकार पोलिसांना नाही रिमूव्ह करण्याचे, कारण की तो टावर आज नाही बसवलेला, त्याला किती वर्ष झाले?
तुम्हाला नसेल ना अधिकार, मी त्यांना सांगतोय. अहो जरी किती वर्ष झाले दादा, तरी त्याला 5-6 वर्ष झाले, तर 5-6 वर्ष आम्हाला रेडिएशन घेत आहेत. अख्ख्या गावाची मी भरपाई मागणार त्यांच्याकडून, अख्खं गाव आमचं पूर्णपणे.
गावची काही तक्रार असेल तर ना
काय गावाची तक्रार कसं काय नाही, कसं काय तर गावाची तक्रार नाही?
आणि त्या काही
कोण म्हणते गावाची? एवढे सहाय्य दिलेत मला, गावाची तक्रार नाही म्हणजे कसं काय? आणि माझं घर मरायला लागले, गाव इकडे तिकडे बाजूला इकडे लोक आहेत, लांब लांब आहेत.
आहे का तुम्ही गावचे सरपंच आहे तुमची ग्रामपंचायत आहे का ग्राम बॉडी आहे?
तर ग्रामपंचायत सरपंचाचं माझं पटत नाही, तर ग्रामपंचायत सरपंच आमच्या मिसेसची नोकरी घालवली त्या बाईंनी. तुम्ही मला ते नका सांगू दादा, मला तुम्ही
कोण म्हणाव नाही घेत.
बघा तुमचं काय असेल ते आपल्या वरिष्ठांना येऊन भेटा.
हा हो का, मी आता पत्र दिले, उद्या सोमवार उद्यापासून, हो का, मी आता बांडे साहेबांना पत्र पाठवले, उद्यापासून मी पूर्णपणे पाणी वर असणार आहे माझं, आणि डायरेक्ट मी त्याला लॉक करणार आहे.
कोणाला दिलं, कोणाला दिलं, कोणाला दिलं?
त्याला तुम्हाला मला काय करायचं ते करा, त्यांना लॉक करणार, त्यांना त्यांना मला करता येणार लॉक.
त्याला याला लॉक करता येईल का? कायदा हातात घेतल्यासारखं होईल, तसं नाही करता तुम्हाला
ते काय प्रायव्हेट आहे, तो काय गव्हर्नमेंटचा नाही. त्याला मी लॉक करणार आणि जर नाही ऐकलं तर आम्ही सगळे हा
त्याचं काय त्यांनी तो नियम शासनाची ऐकून घ्या, शासनाचे काय असेल ते फॉर्मॅलिटी पूर्ण करूनच त्यांनी टावर आणला असेल. त्याच्यावर मागेत असू ग्रामपंचायत असू, ग्रामपंचायती थोडं 2 मिनिटं ऐका.
नाही, बिलकुल नाही. आमच्या माझं परमिशन हा हा
ग्रामपंचायती काय असेल, त्यांनी काय प्रोसेस वगैरे केली असेल, जागा मालकाची केली असेल,
बिलकुल नाही, बिलकुल
ती
ग्रामपंचायतीची केली
नाही,
ग्रामपंचायत
असेल आणि शासकीय
बिलकुल नाही,
दिवसभर लावलेली असते,
काय असेल प्रोसिजर त्यांनी केली असेल, त्याच्याशिवाय कोण टावर उभं
नाही नाही नाही.
पण येत
का दादा,
उभारते
नाही.
ग्रामसभा घेतली नाही त्यांनी. मी सांगतो, ग्रामसभा त्यांनी घेतली नाही.
आमचं एवढंच म्हणणं आहे की कायदा फक्त मोडू नका. तुम्ही नियमाने जावा, शूटिंग करून घे,
मी शेजारी राहतो, नियमानुसार मी बोलतोय. माझी ग्रामसभा घेतली नाही. त्याचबरोबर माझं आहे ना काय केलं नाही बरं का, माझं तिथं मी जवळ आहे ना, त्यामुळे माझी परमिशन पण नाही घेतली त्यांनी.
भांडण काढून घ्या, जायचं भांडण द्या. नाही
माझी त्यांनी परमिशन पण नाही घेतली दादा. आमची तुम्ही शेजारी राहताय म्हणून परमिशन पण नाही घेतली. का बरं नाही घेतली आमची परमिशन? त्यांना काय डायरेक्ट आहे का माझ्यावर अत्याचार करायचा परवानगी दिली का तुम्ही?
अहो ते आज झालेला विषय नाही, तो कधी झाला टावर कोणती तारीख?
पण घर तर पहिलं आहे ना इथं, घर तर पहिलं
कधी पण होऊ द्या दादा, पण त्याच्यानंतर परिणाम होतो ना,
2008 ला का 9 ला झालेला आहे.
आहे ना.
तेव्हापासून तो त्रास व्हायला लागला ना इतका
मग
किती 8 ला का 9 ला आहे ना?
प्रदीर्घ. हा प्रदीर्घ कालावधीमध्ये,
19ला झालेला आहे.
2008 ला का 9 ला बसवलेला आहे.
एवढ्या कालावधीमध्ये आम्हाला रेडिएशन दिलं त्यांनी आणि ते रेडिएशन दिल्यामुळे आम्ही मरायला लागलोय.
नाही नाही, ते तुमचं जर भांडण लागत असेल तुम्ही कोर्टात जाऊ शकताय.
अहो,
कोर्टामध्ये ते अहो कोर्ट विकत
तुम्ही
कोर्टात कधी जाणार, कधी
घेतात ते दादा,
टेलिफोनचे जे आहेत
निर्णय लागणार?
ते कोर्ट दादा, ते कोर्ट विकत घेतात, सगळे कोर्ट विकत घेतात.
बरोबर ना शासनाचे,
ते मला मला नका सांगू तुम्ही, ते कोर्ट विकत घेतात.
नाही नाही, टेलिफोनचे जे आहेत शासकीय त्यांना तुम्ही भेटू शकता.
मी शासकीय ते टावरच शासकीय नाही, तो खाजगी आहे आणि त्याला त्याला तिथं त्यांना मी हजार वेळा जाऊन सांगितले, त्यांच्याकडे ऑफिसमध्ये गेलोय, त्या डीटीच्या
हा, मग त्यांना ते काय तुमच्या अडचणी तुम्ही त्यांना सांगितलं पाहिजे ना. हा,
सगळं करून पाहिले, नंतर आम्ही हे केलं.
ऑफिसमध्ये गेलोय, सगळीकडे गेलोय मी, त्यांच्या पुढे हे सगळं काय सांगितलेलं आहे. आणि ह्या गोष्टी सांगून जर ते ऐकत नसतील तर गावातल्या सगळ्या लोकांचं आरोग्य धोक्यामध्ये आहे. लोक अज्ञान आहेत त्यामुळे ते बोलत नसतील, परंतु मला त्रास होतोय, गावाला होतोय न होतोय मला माहित नाही, पण माझ्या कुटुंबाला त्रास होतोय. माझ्या घराजवळ तो टावर आहे आणि तो जर टावर नाही हलवला तर तुम्हाला जाहीरपणे सांगतो की माझे सगळे कुटुंबातले घरातले लोक टावरवर चढतील आणि तिथून उड्या टाकतील. असं मारण्यापेक्षा तिथून उड्या, कायदा हातात घ्या नाही तर काय पण म्हणा.
हेच म्हणणं तुम्ही आमचे, हेच तुमचं काय म्हणणं असेल ते तुम्ही सांगा साहेबांना सांगा.
हा मग नाही नाही, मी सांगितलंय, त्यामध्ये सांगितलंय, माझ्या पत्रामध्ये सांगितलंय, आम्ही सगळे आणि त्याला मी आज तिथं त्याला काय करणार, लॉक करणार.
ठीक आहे, आपण साहेबांपाशी त्यांचं असं
हा मी तुम्हाला सांगतो, कायदा हातात हा प्रश्न नाही.
बघा, कायदा हातात घेऊ नका हे तुम्हाला आज पण आम्ही सांगतो, कारण की तो ऐकून घ्या, तो टावर जर 2008 ला 9 ला बसवलेला असेल, ऐकून घ्या,
तुम्ही कायद्याने कुठं वागता दादा? तुम्ही कायद्याने कुठं वागता? हा म्हणजे इतके दिवस आम्हाला रेडिएशन हा
8ला नाही बसवलेला, आत्ता बसवलेला आहे 5 वर्ष आधी.
तुम्ही आता जर अर्ज कधी बसवलाय
नाही बसवलेला तो
5 वर्ष आधी बसवलेला आहे.
ते तुम्हाला विचारतो, कधी बसवलाय?
5 वर्षापासून आम्हाला त्रास होतो, 5 वर्षापासून अगोदर.
हा, तर 5 वर्ष जर बसवलेला असेल त्याच्यानंतर तुम्ही आज जर अर्ज करत असाल तर तुम्ही शासन ते काय काय होतंय ते तुम्ही सांगायला पाहिजे ना.
हा हा अहो सांगायला पाहिजे म्हणजे स्पष्ट दिलंय मी, अख्खं पूर्ण हे आर्टिकल दिले, त्या आर्टिकल मध्ये मी सगळं सांगितलंय, स्टडी केलेलं आहे मी, ते तुम्हाला पण दिले सगळे,
हा, ते कोणाला दिले? नाही नाही, आम्हाला आम्ही काय कायदा हातात घेऊ नका हे सांगा.
त्या पण लोकांना दिले,
ज्याच्याशी तुम्हाला बोललं पाहिजे, दूरसंचार निगम लिमिटेड काय आहे, आरोग्य विभाग जे आहे त्यांच्याशी बोलले का तुम्ही?
त्या पण लोकांना दिले नाही मी, त्या गौतम कुमारला दिले मी.
हा हा, ते कोण आहेत?
त्यानंतर ते गौतम कुमार DTOचे ॲडवायझर आहेत.
ते सिटी वकील तिथं आहे, पुण्यामध्ये आहेत, त्यांना दिलं मी.
हा, मग त्यांनी काय सांगितलं?
तर त्यांनी मला स्पष्ट सांगितलं की दादा, हे आमच्या हातात नाही, तुम्ही त्या गाव पातळीवर जा, त्या सरपंचाला सांगा, तुम्ही जे ज्यांनी दिलं होतं परवानगी त्यांना सांगा आणि ती काढून टाका.
गावाने एनओसी दिली का मग?
तुम्ही नाही गावाने NOC, ते म्हणतात की आम्हाला ग्रामसभा दिली नाही.
त्या गावाच्या आता जरी हरकत असेल तर त्यांनी पत्र द्यावं पोलीस स्टेशनला.
हा,
त्या तुम्ही काय नाव घेतलं आता त्यांचं?
गौतम कुमार जे महाराष्ट्राचे जे आहेत ना ॲडवायझर, आणि ते त्यांनी स्पष्ट सांगितलं की तुम्ही तुमच्या लेवलवर ते काढून टाका, आमचा तो मानवी टावर नाही, असंच मला स्पष्ट सांगितलं त्यांनी.
आणि त्यांना पत्र द्यावं, त्यांनी पत्र द्यावं का असा तो त्रास होतो. तुमचं ग्रामपंचायतीला बोलणं झालं का एनओसी दिले?
कोणत्या ह्या ग्रामपंचायतीचा काय संबंध आहे?
ग्रामपंचायत काय,
ह्या ग्रामपंचायतीचा संबंध नाही. जे पूर्वीचे जे होते, पूर्वीचे जे होते ग्रामपंचायतमधले,
टावर उघडताना घेतात ना एनओसी का नाही घेत?
एनओसी घ्यावं लागते ना,
ज्यांनी परवानगी दिली ना
पूर्वीचे जे होते,
एनओसी घ्यावं लागते ग्रामपंचायत.
तेच घ्यावा लागणार.
हा, मग तो एनओसी आहे ना, ते एनओसी काय दिले नाही आम्हाला, ग्रामसभा पण नाही घेतली आणि त्याचबरोबर आमचं म्हणणं पण तिथं ऐकून घेतलं नाही, संमती पण आम्ही दिली नाही.
ते डीटीओ जे आहेत ना ते तुम्ही निदर्शन आणले का ते सांगितलं?
हा, कोणाच्या? हो, सगळ्यांच्याच दिले मी निदर्शनामध्ये, मी सगळ्यांना दिले, पोलिसांना दिले, मुख्यमंत्र्यांना दिले, सर्वांना पत्रव्यवहार केले, पोलीस अधीक्षकांना दिले, कलेक्टर साहेबांनी दिले त्यांना.
आम्हाला तेच म्हणायचं, कायदेशीर मार्गाने जावा. तुम्ही उद्या कोर्टात जर जायचं म्हटलं तर आम्ही तुम्हाला म्हणणार नाही की कोर्टात का चालला, तुम्ही कोर्टात सुद्धा जाऊ शकता.
मी काय म्हणतो दादा, कोर्टामध्ये मला न्याय मिळणार नाही, ते पैशावाले लोक आहेत, मी तुम्हाला सांगतो ना. आताच पोलीस यायला इथं हे करतायत, असे ना.
ठीक आहे, तुम्ही पत्र दिले का तिकडे बांधील?
दिलं पाठवलं.
मी आता पत्र दिले, बांडे साहेबांना पत्र दिले.
आमचं एवढंच म्हणणं आहे की कायदा मोडू नका, कायदा हातात घेऊ नका.
तुम्ही कायदा कुठं ठेवला मला सांगा? टावर उभा करताना कुठल्या किती क्षेत्रामध्ये टावर पाहिजे? 500 ते किती 1 किलोमीटर अंतरावर टावर पाहिजे.
मग डीटीओ आहेत ना, त्यांना तुम्ही पत्रात नमूद करायला पाहिजे.
नमूद केलंय मी. आणि तो 1.5 किलोमीटरच्या नंतर पुढे टावर पाहिजे, तो टावर 1.5 किलोमीटर पर कुठं आहे दादा?
पण न्याय हक्कासाठी न्याय मार्गानेच भांडू शकतो.
नाही नाही, न्यायाकांनी भांडायचं म्हणजे तुम्ही सगळे आमचे धाबे दामन आणता, तुम्ही आम्हाला आमच्यावर अत्याचार करता. 130 मीटरवर तुम्ही टावर उभा करता आणि
ते दूरसंचार निगम लिमिटेड त्यांना तुम्ही पत्रव्यवहार करू शकताय.
अहो सगळ्यांना केलं दादा, पण मी म्हणतो
हा, की जिओनी हा अनलिगल टावर उघडला असेल तर तुम्ही भारत सरकारचं जे आहे दळणवळण क्षेत्र त्यांना तुम्ही पत्रव्यवहार करू शकता ना.
अहो किती करणार, तोपर्यंत मरणार आम्ही, तोपर्यंत मरणार. ते टावर बंद करा आणि त्यानंतर जे निकाल लागेल ते लागेल.
आता आम्ही तुम्हाला सांगायचं काम केलंय,
हो का? तुम्ही काय पण म्हणा, पण ते टावर मी तुम्हाला सांगतो काय हातात मी घेणार, तुम्हाला सांगतो, हे पण सांगतो मी काय हातात का घेणार, कारण मी मरायला लागलो ना.
कायदा हातात घेऊ नका एवढं सांगणार, दुसरं काय आम्ही
तुम्ही असेही मला फाशी द्या, तशीही फाशी द्या, मला तसं म्हणणं नाही.
आता चांगलं सांगायचं काम करणार.
तुम्ही ते टावर पूर्णपणे माझ्या घरामध्ये सगळे शेप आहे तिकडं, आणि माझ्या घराजवळ काय, त्या कातकऱ्याच्या घराजवळ काय म्हणून टावर, ते कातकरी बिचारे, तुम्ही चला तिथपर्यंत
हा, टावर वाला तिकडे त्यांनी जागा दिली ते.
बांडे साहेब येतील, आमचे मोठे साहेब येतील, त्यांना सांगा.
माझ्याबरोबर. नाही तुम्ही चला, ते बांडे साहेब फोन पण उचलत नाही, चला माझ्याबरोबर तिथं.
हा, चल.
ते दिसतोय ना टावर दिसतो पाहिलं आम्ही, पाहिलेला आहे तो टावर दिसतो आम्हाला.
नाही नाही चला, नाही तुम्ही माझ्याबरोबर चला इथं. मग परत नाही नाही माझ्यासमोर माझ्याबरोबर चला तुम्ही, चला तर मला दाखवा तुम्हाला.
बांडे साहेब येतील आणि मोठे साहेब येतील, त्यांना दाखवतो.
त्यांना काय
कोणी येत
आता आम्ही पाहतोच
दाखवायचं?
नाही, फोन पण नाही उचलत.
आहे दररोज, आम्ही दररोज पाहतो तो टावर.
अहो कुठं पाहिला तुम्ही दादा,
इथं दिसतोय गावात, दररोज
अहो, फोन पण नाही उचलत.
कुठं पाहिला?
इथं दिसतो टावर, दररोज दिसतो आम्हाला टावर.
इथं पहा तुम्ही तो टावर. नाही तुम्ही पहा ना, तुम्ही, आम्ही रिक्वेस्ट करतो तुम्हाला, तुम्ही पहा ते आमचं समाधान करा तुम्ही.
आम्ही गावात येतो,
नाही नाही बर का दादा, तुम्ही मी काय म्हणतो माहिती आहे का, तुम्ही आमचं काय करा, आमचं तुम्ही काय करा माहिती आहे का, ते आमचं तुम्ही समाधान करा, रिक्वेस्ट करतो आम्ही तुम्हाला.
पाहिलं आम्ही ते टावर आम्ही पाहतोय. आम्ही गावात आल्यानंतर टावर दिसतो आम्हाला, ते खाल्लं पण दिसतो रोडवर. विषय समाधानाचा नाही, तो काय असं कायदेशीर मार्गाने जायला लागेल. समाधान म्हणजे पोलीस खातं कायदा मोडू नये म्हणून असतो आम्ही.
कायदेशीर मार्ग काय तुम्ही जर दादा
तो टावर जर अगोदर होऊन गेला असेल.
अहो, पाहिलंच नाही तुम्ही.
बरोबर का नाही?
तुम्ही पाहिलंच नाही तर कसं होणार?
टावरला जर तुमची एनओसी आहे ना आहे, तुम्ही खात्री करा.
एनओसी काय इथं?
तुमचं ग्रामस्थाचं ग्रामपंचायतीचं लेटर द्या त्या डीटीओ साहेबांना.
हो का, मी सांगतो, माझी त्यांना परवानगी दिलेली नाही, मी संमती दिलेली नाही. माझ्याजवळ 130 मीटरवर तो टॉवर आहे, माझी तिथं संमती दिलेली नाही. आणि तो अतिशय मला घातक आहे.
असं ते DTO साहेबांनी पत्र दिलं.
आमच्या घरात मी रात्रभर झोपत नाही. तुम्हाला आता सांगतोय, मी रात्रभर झोपत नाही. अक्षरशः झोप पण नाही आणि सगळे घरातले वैतागलात. हे सगळे पोरं माझे वैतागलात. माझ्या घरातले सगळ्या हे अंगावर चट्टे, हे माझ्या हे असे अंगावर चट्टे.
त्यांनी जर
मी डॉक्टर आहे.
तुमचं जे आहे अर्ध
सगळ्या अंगावर माझ्या चट्टे, आमच्या सगळ्या मुलाच्या अंगावर चट्टे, मिसेसच्या अंगावर चट्टे. हा कुठला न्याय?
चंद्रकांत बांडे साहेबांना
मी तुम्हाला पत्र दिले, ते पत्र तुम्हाला लगेच कॉपी पण देतो. हे पत्राची कॉपी मी तुम्हाला झेरॉक्स करतो आणि लगेच देतो. हे तुम्ही ते वाचा. ही कॉपी, ह्याच्यामध्ये मी स्पष्ट लिहिलंय. मी ते वाचतो.
व्हॉट्सअपवर टाकून दे. नंबर आहे का तुमच्याकडे?
हा. नाही नाही, हे तुमच्याकडे देणार मी.
व्हॉट्सअपवर टाकून दे.
नाही नाही, व्हॉट्सअप तुमच्याकडे नसू द्या ना, पण तुम्ही हार्ड कॉपी घेऊन जा ना.
तिथे आवाज आवड नसतं आमच्याकडे.
अहो, हे तुम्ही हार्ड कॉपी घेऊन जा.
अहो, त्याच्या व्हॉट्सअप पाठवलं तरी त्यांना पोहोचतं का?
अहो नाही नाही, तसं नाही होत ना दादा. तुम्ही घेऊन जा ना हार्ड कॉपी.
तुमच्या लक्षात आलं का?
काय?
आम्ही सांगितलं, तुम्ही त्यांच्या व्हॉट्सअप पाठलं तरी ते प्रिंट काढून तिथं ते साहेबांपाशी ठेवणार.
पण तुम्ही हे नाही ना, मग तुमच्याकडे आलात ना तुम्ही, आता व्हिजिट केली ना तुम्ही.
अहो, आम्ही आवाज जाऊ आमच्याकडे.
आम्ही फक्त तुम्हाला सांगायला आलो की आवक जावक नाही आमच्याकडे. तुम्ही बांडे साहेबांना पाठवा.
ते कॉपी काढून घेतील, हार्ड कॉपी.
मग ते तुम्ही वाचतो तर हे मी काय लिहिलंय ते तर.
हा, वाचा वाचा.
हा, ते तुम्ही वाचा.
वाचा का आम्ही वाचू?
हा, वाचा. ते काय लिहिलं ते तर वाचा मोठ्याने. त्यांचा टावर पैसे ते कमवतात आणि आमच्या दारापुढे नुसतं ठाण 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 ठाण, रात्रंदिवस. आम्हाला झोप नाही. हा, फार डोकं बधीर झाले, मरायची बारी आली. मग असंही मारण्यापेक्षा तसंही मारण्यापेक्षा असंही मरू दे ना.
21 मध्ये हेच सांगितलंय ना आर्टिकल ते कॉन्स्टिट्यूशनचं 21 मध्ये. थांबा, इथं फोटो तर काढू त्यांचा.
हा, तुमचं ते साहेबांनी काढून ठेवतील, उद्या येतील बांडे.